हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे यंदाही चेहेडी गाव पंपिंग नाशिक रोड पूर्व मळे विभाग शिवजन्मोत्सव समिती दोन हजार चोवीसच्या वतीनं भव्यदिव्य स्वरूपात शिवजन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं प्रेरक देखावा उभारणीसाठी भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास चेहेडी गाव इथं केला गेला. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांकडून पुष्पहार अर्पण करून नारळ फोडण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक अंबादास ताजनपुरे, पंडित आवारे, नितीन खरजूल, राहुल ताजनपुरे, योगेश भोर, श्याम पगारे, नामदेव बोराडे, अनिल ताजनपुरे, सुदाम सातपुते, पांडुरंग ताजनपुरे, दीपक वाघ, प्रमोद वाघ, बाळूमामा पवार उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर ताजनपुरे, कार्याध्यक्ष गणेश ताजनपुरे, उपाध्यक्ष प्रशांत पगारे, खजिनदार पुरुषोत्तम गोरडे, चिटणीस विजय सातपुते परिश्रम घेत आहेत.
अ, सर्व ग्रामस्थ आणि सर्व पदी अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि अ, आपल्या या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल की अठरा तारीख अठरा फेब्रुवारी रोजी मानाचा हार ढोल पथक रात्री अकरा वाजेला अकरा ते बारा वाजेपर्यंत शिवस्मारक चेहेडी या ठिकाणी असेल. एकोणावीस तारखेला सकाळी सकाळी सहा वाजेला अभिषेक अ, अभिषेक पूजा होईल आणि सात त्याच दिवशी सात वाजेला शिवरायांचे पूजन, साडेसात वाजेला पालखी मिरवणूक आणि लहान मुलांचे वेश वेशभूषा होईल. त्यानंतर सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. अकरा वाजेला का कल्याणकारी कीर्तन हे होणार आहे. सा सव्वा बारा वाजेला स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच संध्याकाळी सात वाजेला शिवरायांचे पूजन हे ठेवलेले आहे. आणि वीस तारखेला वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजता सांस्कृतिक कार्यक्रम, लहान मुलांचे भाषण, गाणी आणि नृत्य हे स ठेवलेले आहेत. रात्री आठ वाजेला त्याच मुलांचे बक्षीस समारंभ म्हणजे बक्षीस वितरण हाही कार्यक्रम आहे. एकवीस तारखेला अ, साडेसात साडेसहा वाजेला शिवशाही अ, युवा कीर्तनकार प्रसाद शेळके महाराज यांचे अ, शाहीर कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि बावीस तारखेला संध्याकाळी साडेसहा सहा वाजेला सुप्रसिद्ध कीर्तनकार शिव व्याख्यानकार शिवलीलाताई पाटील यांचेही अ, व्याख्यान ठेवलेले आहे. व सर्वांना विनंती आहे, सर्व ग्रामस्थ, चेहेडी पंपिंग, चेहेडी शिव या सर्वांना विनंती आहे की सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणे उपस्थिती राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि शिवजन्मोत्सव आनंदात आणि उत्साहात साजरा होईल यासाठी आम्ही सर्व कार्यकारी अ, प्रयत्न करत आहोत. त्याबद्दल तुम्ही सर्वांचे आम्हाला आशीर्वाद असेच कायम स्वरूपी असू द्या आणि इथून पुढे सर्वच कार्यक्रम नियोजन पद्धतीने पार पडेल हेच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
लाडके छत्रपती महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालेले आहे. आता ह्या जयंतीच्या निमित्ताने जे कार्यकारिणी निवड केलेली आहे, अतिशय चांगल्या अशा जोमाने कार्यकर्ते काम करत आहे आणि या ठिकाणी मी सर्वांना आव्हान करीत आहे, आपण प्रत्येकाने जर मदत केली तरी आपली शिवजयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी क- पार पडेल याची मी सर्वांना विनंती करतो आणि सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
चेहेडी चेहेडी पंपिंग तसेच मळे विभागाचं आज शिवजन्मोत्सव सोहळ्याचं या ठिकाणी भूमिपूजन व्यासपीठाचं झालं आहे असं मी सर्वांच्या वतीने जाहीर करतो. तसेच दोन हजार चोवीसचे या जयंतीचे अध्यक्ष माननीय ज्ञानेश्वरजी ताजनपुरे व त्यांचे सर्व सहकार्य अतिशय जोमात या ठिकाणी शिवजन्मोत्सवची तयारी या ठिकाणी करत आहेत. शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा संपूर्ण नाशिक जिल्ह्यातला सर्वात मोठा पुतळा या ठिकाणी चेहेडी गावामध्ये आहे. तो दोन हजार साली माननीय माझे आई नगरसेविका भारतीताई ताजनपुरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी तो उभारण्यात आला होता आणि अतिशय सुंदर असं भव्य दिव्य हा महाराजांचा पुतळा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी शिवजयंती उत्साहात साजरी होते, परंतु एक गाव एक जयंती म्हणून सर समितीच्या माध्यमातून गेल्या दोन पाच वर्षापासून या ठिकाणी सर्व गावाच्या वतीने अतिशय उत्त थाटामाटात या ठिकाणी जयंती साजरी होती. मी सर्वांना या ठिकाणी येणाऱ्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. थांब.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.